सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दत्त मंदिर मांडका या ठिकाणी ब्रह्मविद्याशास्त्राची पोथी चालू आहे. दत्त मंदिर हे आमची शाळा. शाळेचे नाव पंचकृष्ण प्रबोधन. गुरुजी अतुल मुनी महानुभाव. पाटी पुस्तक घेऊन हाती, पाटी पुस्तक घेऊन हाती, चाललो मी शाळेला. अरे चल चल मित्रा रे उशीर झाला, अरे चल चल मित्रा रे उशीर झाला, शाळा श्री दत्त मंदिराला. चल चल मित्रा रे उशीर झाला, शाळा श्री दत्त मंदिराला. पंचकृष्ण प्रबोधन नाव शाळेचे, माझ्या शाळेचे नाव पंचकृष्ण प्रबोधन. पंचकृष्ण प्रबोधन नाव शाळेचे, गुरुजी अतुल मुनी ज्ञान सागर, गुरुजी अतुल मुनी ज्ञान सागर. ब्रह्मविद्येचे भांडार उघडले त्यांनी, ब्रह्मविद्येचे भांडार उघडले त्यांनी, केले आम्हा साक्षर, केले आम्हा साक्षर. गुरुजींच्या ज्ञानाने भूक हरवली, गुरुजींच्या ज्ञानाने भूक हरवली, धावत धावत आलो शाळेला. अरे चल चल मित्रा रे उशीर झाला, चल चल मित्रा रे उशीर झाला, शाळा श्री दत्त मंदिराला. चल चल मित्रा रे उशीर झाला, शाळा श्री दत्त मंदिराला. पाटी पुस्तक घेऊन हाती, पाटी पुस्तक घेऊन हाती, चाललो मी शाळेला. अरे चल चल मित्रा रे उशीर झाला, शाळा श्री दत्त मंदिराला.
फुकट शिक्षण मोफत जेवण, फुकट शिक्षण मोफत जेवण मिळते माझ्या शाळेला, अहो मिळते माझ्या शाळेला. 80 वर्षाच्या म्हाताऱ्याचा, 80 वर्षाच्या म्हाताऱ्याचा प्रवेश माझ्या शाळेला, प्रवेश माझ्या शाळेला. जाती भेद तेथे मुळीच नाही, जाती भेद तेथे मुळीच नाही. माळी कुणबी तेली तांबोळी कुंभार चांभार मातंग या जातीचा या ठिकाणी प्रश्नच उरला नाही. जाती भेद येथे मुळीच नाही. भगवद्गीतेचा धडा पहिला. अरे चल चल मित्रा रे उशीर झाला, अरे चल चल मित्रा रे उशीर झाला, शाळा श्री दत्त मंदिराला. चल चल मित्रा रे उशीर झाला, शाळा श्री दत्त मंदिराला. पाटी पुस्तक घेऊन हाती, पाटी पुस्तक घेऊन हाती चाललो मी शाळेला. अरे चल चल मित्रा रे उशीर झाला, शाळा श्री दत्त मंदिराला. मोह मायेची राख करुणी, मोह मायेची राख करुणी अतुल मुनी गुरुजींनी तुडविली पायाला, अतुल मुनी गुरुजींनी तुडविली पायाला. मोह मायेची राख करुणी अतुल गुरुजींनी तुडविली पायाला, अहो तुडविली पायाला. षडरिपू घोड्याला पकडूनी काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार, षडरिपू घोड्याला पकडूनी लगाम त्यांच्या हाताला, अहो लगाम त्यांच्या हाताला. ज्ञानाची वाटी लावून ओठी, ज्ञानाची वाटी लावून ओठी, रामेश्वर लागला गीत लिहिण्याला.
अरे चल चल मित्रा रे उशीर झाला, अरे चल चल मित्रा रे उशीर झाला, शाळा श्री दत्त मंदिराला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.